So hey guys, welcome back to the new vlog. माझं नाव स्वरूप कुवार. तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर संध्याकाळच्या वाजले पाच. तर आता आपण रेडी वगैरे होऊन चाललो आहे गणपती कारखान्यात. तर आपल्या भावाचाच कारखाना आहे. गेल्या वेळी आपण जो व्हिडिओ बनवलेला तिथे आपण जाणार आहे. आता रंगकामाला वगैरे सुरुवात झाली आहे, तर ते आपण बघायला जाणार आहे. आणि आपला गणपतीच्या गण आपल्या गणपतीचं काम कितपत झालं आहे ते पण आपण बघणार आहे. तर आता आपण भेटूया गणपती कारखान्यात डायरेक्ट. तर गाईज, आपण आता कारखान्यात आलेलो आहे आणि रंगकामाला पण इकडे सुरुवात केली नाही आहे.
आला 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 काय घरी?
नाही येतोय. तर स्वप्नील अजून आला नाही, स्वप्नील येतोय, स्वप्नील कामाला गेला आहे. तर गाईज, गणपती बघा, आता रंगकामाला सुरुवात झाली आहे आणि आप्पा पण इकडे गणपती एक रंगवत आहेत. तर गाईज, हा गणपती बघा कासवीवर आहे आणि कासव पण एकदम सुंदर दिसते. आणि मोठे गणपती आहेत इकडे. हा पण एक मोठा गणपती आहे.
तर हा पण गणपती भारी दिसतोय खूप. तर काही गणपतीला आता दहा बारा दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे गणपतीचं काम जोरात चालू आहे. आणि आप्पा पण इकडे रंगवत आहेत. आणि आपले गणपती पण आणि आमचा गणपती पण हा बघा हा इथे आहे. तर आमच्या गणपतीला पण मस्त कलर वगैरे करून झाला आहे, थोडाफार अजून व्हायचा आहे, काय काय ठिकाणी राहिला आहे फक्त कलर करायचा, बाकी झाला आहे तसा. तर काय हा आपला दोन हजार पंचवीसचा यंदाचा गणपती आहे. तर तुम्हाला कसा वाटतोय तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याला अजून डिझाईन वगैरे सगळं करायचं आहे, मग अजून भारी वाटेल. तर इथे साधारण तीस पस्तीस एक गणपती आहेत, त्यांना आम्ही रात्रभर कलर काढत असतो. म्हणजे स्वप्नीलचे मित्र वगैरे पण असतात रात्रीचे कलर काढायला. तर काय तुम्हाला गणेश मूर्ती कशा वाटल्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपले चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका आणि आपला व्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तर आपण दाखवणार आहे सगळे गणपती तुम्हाला ओपन करून वगैरे. तर पहिला आता हा बघूया, बघा आपण मस्त आहे, जय श्रीराम लिहिलेलं आहे खाली. तर आता हा बघूया, हा पण बघा भारी बसलेला आहे असा गणपती. तर हा गणपती बघा, तर हा गणपती बहुतेकसा कलर करून झाला आहे. आणि इकडे सगळे छोटे छोटे गणपती आहेत, ते पण आपण दाखवूया तुम्हाला छोटे गणपती. तर हा बघा, ही एक छोटी मूर्ती आहे, हे सगळे झाकून ठेवलेले आहेत. हा बघा एक. तर ही मूर्ती मला भरपूर आवडली आहे, कारण हिचे कासवावर बसलेला आहे, तर खूप भारी वाटते. कासव पण बघा, कासवला फुल शेडिंग वेडिंग मध्ये मस्त दिसते अजून. तर आप्पा पण कलर करतायत, बघूया आप्पा.
तर आता स्वप्नील पण आलाय कामावरनं, तर आता घेऊ कलर काढायला. आज आम्ही आता तिघच आहे आता, बाकीचे रात्री येतील. तर रात्री पण तुम्हाला दाखवू कलर करताना. तर आता आधी आप्पानी कलर काढायला घेतलोय तिकडे, स्वप्नील पण घेतोय. तर आपण आता बघूया. तर आता स्वप्नील सोनेरी काढतोय गणपतीला. तर स्वप्नीलनी पण आता कलर करायला सुरुवात केलं नाही, तर बघूया आपण आता कसं काढतोय ते. तर गणपती पूर्ण झाला आहे, फक्त सोनेरी करायचं बाकी आहे. तर सोनेरी केलं सोनेरी केल्यावर तो होईल पूर्ण. तर स्वप्नील आता गणपतीला दहा बारा दिवस शिल्लक आहेत, मग आता काय कसं काय आता?
आता गणपतीचे आपली लगभग म्हणजे शेवटचे आता क्षण सुरू झालेले आहेत.
होय
आता काही दिवस आता बाकी आहेत, त्याच्यामुळे आता कामामध्ये जरा वेग करावा लागला आम्हाला, कारण का आम्हाला पंचवीस तारखेपर्यंत गणपती पूर्ण करून द्यावे लागतात. त्याच्यामुळे आता काम जरा आता आम्हाला फास्ट रीतीने करायला लागणार.
हो तेच दोन दिवस आधी. आणि रात्री पण येतात सगळी पोरं, तर आपण रात्री पण दाखवू.
रात्री माझे सगळे मित्र वगैरे असतात,
तर रात्री पण कलर काम चालू असतं, तर आपण रात्री पण थोडं दाखवू व्हिडिओ. तर आता बघूया आपण सोनेरी काढताना. तर आपले बहुतेकशे गणपती कलर करून झालेत.
म्हणजे फक्त व्हायचे.
तर आता सोनेरी करायचं फक्त बाकी आहे. ते आपण रात्री आता सोनेरी करायला येतात सगळे मित्र, तेव्हा आपण सोनेरी करू. तर गाईज आपला गणपती बघा ह्या वर्षीचा बहुतेकसं कलर करून झाला आहे, फक्त आता सोनेरी वगैरे करून करायचं बाकी आहे आणि जरा त्याला सजवायचं बाकी आहे. तर आता थोडे दिवसात करूच आम्ही.
तर आप्पा इथे गणपतीला शेडिंग करतायत. तर बघूया आपण आता शेडिंग कशी करतायत ते. तर आता आपला बहुतेकसा सोनेरी करून झाला एका गणपतीला, आता दुसऱ्या गणपतीला सोनेरी करूया. तर आम्ही रात्री पण व्हिडिओ बनवणार आहे थोडा, आता जेवढा बनवू तेवढा बनवू. रात्री आपले सगळे मित्र येतील तेव्हा जरा व्हिडिओ बनवू अजून. तर आत्ता एक गणपती आपला पूर्ण झाला आहे आणि आता दुसरा व्हायचा आहे अजून.
आता आपण दुसरा गणपती घेतोय. एक गणपती आपल्याला पूर्ण झाला आहे. आता आलेले आहेत अक्षय शिंदे. बोल असा
तर आता आलाय अक्षय शिंदे आणि त्याचाच गणपती आप्पा रंगवत आहेत.
तो काळा डार्क कलर थोडा असणार नाही.
काय रे
अक्षय त्या गणपतीचं शेडिंग चालू आहे.
कसं दिसेल
तर आप्पा इथे आता गणपती रंगवत आहेत. तर पाऊस पण आलाय बाहेर, पावसान पण हजेरी लावला नाही. आणि अक्षय आणि स्वप्नील पण आतमध्ये आहेत, तर त्यांचं पण रंग रंगकाम चालू आहे. तर अक्षय काहीतरी बघतोय इकडे, बघूया आपण काय बघतोय अक्षय.
यावे यावे प्रतीक वाजवे.
तर अक्षय बघतोय की लॉकडाऊनमध्ये आम्ही एक व्हिडिओ बनवली होती, ती बघतोय भजनाची. म्हणजे लॉकडाऊनची व्हिडिओ आहे. <laughs> खूप आधीची व्हिडिओ होती ती. <laughs>
अरे ही ही ढोलकी काय मुलुंड हे काय मुलुंड कुठे ते?
हाय बाद झालं म्हणून.
तर स्वप्नीलला पण सोनेरी काढून झालाय आता बहुतेकसा. तर काय आता आपण कलर वगैरे करून झालोय. तर आता आपण डायरेक्ट रात्री येणार आहे, कारण आता आम्ही घरी जातोय. तर आता वाजले सात, तर पाऊस पण आलाय बघा, तर काळोख पण पडलाय. तर आता आम्ही घरी जातोय. तर आता डायरेक्ट आपण रात्री भेटू.
तर काय आपण कारखान्यात वगैरे जाऊन आलेलो आहे. तर आता फ्रेश वगैरे झालो आहे. तर रात्रीचे वाजलेत आठ. तर आमच्याकडे सध्या कलर काम चालू आहे बघा. दोन तीन दिवस आम्ही कलरच काढतोय. तर आता सफरचंद पण खातोय. तर कलर वगैरे काढून झाल्यावर आपण परत जाणार आहे कारखान्यात, कारण कलर कारखान्यात अजून कलर काम बाकी आहे. तर आपण जाणार आहे मदत करायला. तर आपले सगळे मित्र येणार आहेत. तर आपण डायरेक्ट आता कारखान्यात भेटूया.
A few moments later.
तर काय आपण जेवण वगैरे परत कारखान्यात जाणार होतो, पण आपल्याला काय आता जाता येणार नाही, कारण बाहेर खूप पाऊस पडतोय. तर मी या व्लॉगचा एंड इथेच करतोय. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.